नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. जाणून घ्या प्रदोष व्रत पौराणिक कथा, पूजाविधी आणि महत्त्व. हिंदू धर्मात देवतांमध्ये शिवशंकराला विशेष स्थान आहे. शिवाला देवांचे देव महादेव देखील म्हटले जाते. महादेवाला प्रदोष व्रत समर्पित आहे. या दिवशी प्रदोष काळात महादेवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी प्रदोष काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा करत व्रतकथा वाचन केल्यास महादेव प्रसन्न होतात, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. प्रदोष व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल होत सुखसमृद्धी प्राप्त होते. चला जाणून घेऊया प्रदोष व्रत कथा आणि महत्त्व. प्रदोष व्रत कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. पतीच्या निधनानंतर ती ब्राह्मण स्त्री भीक मागून जीवन व्यतीत करत होती. एके दिवशी ती भीक मागून परतत असताना वाटेत तिला दोन मुले दिसली. या दोघं मुलांना तिने आपल्या घरी आणले आणि दोघांचे संगोपन करत मोठे केले. दोन्ही मुले मोठी झाल्यावर त्या ब्राह्मण स्त्रीने त्या दोन्ही मुलांना शांडिल्य ऋषींच्या आश्रमात नेले. ऋषी शांडिल्य यांनी आपल्या तपश्चर्येने मुलांची माहिती घेत म्हणाले, हे देवी, ही दोन्ही मुले राजपुत्र आहेत. राजा गंधर्वने हल्ला करून त्यांच्या वडिलांचे राज्य हिसकावून घेतले आहे. यावर या दोन्ही मुलांना त्यांचे राजवैभव परत मिळवण्यासाठी काय केले पाहिजे असा प्रश्न त्या ब्राह्मण महिलेने उपस्थित करत उपाय विचारला. यावर ऋषींनी प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मण आणि राजपुत्र प्रदोष व्रत करू लागले. कालांतराने थोरला राजकुमार अंशुमतीला भेटला आणि दोघेही एकमेकांवर प्रेम करू लागले. दोघांचे प्रेम लक्षात घेत अंशुमतीच्या वडिलांनी राजकुमाराच्या संमतीने त्यांचे लग्न लावून दिले. नंतर दोन्ही राजपुत्रांनी गंधर्वावर हल्ला करून आपले राज्य पुन्हा मिळवले. या युद्धात राजकुमारांना अंशुमतीच्या वडिलांनी मदत लाभली होती. त्यानंतर दोन्ही राजपुत्रांना पुन्हा त्यांचे राज्य मिळाले, तर गरीब ब्राह्मण स्त्रीलाही या राज्यात विशेष स्थान देण्यात आले. प्रदोष व्रताच्या प्रभावामुळे हे सर्व घडत त्या ब्राह्मण स्त्रीचे आणि राजकुमारांचे सर्व दुःख संपले. राजवैभवामुळे त्यांचे जीवन धनधान्य आणि सुखाने समृद्ध झाले. या पौराणिक कथेनुसार जो कोणी प्रदोष व्रताच्या दिवशी व्रत पाळत विधिवत भगवान शंकराची पूजा करतो त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. अशी करा प्रदोष व्रत पूजा. महादेवाच्या पूजेसाठी प्रदोष काळ उत्तम मानला जातो. प्रदोष काळात केलेली पूजा अधिक फलदायी ठरते. त्यानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ कपडे परिधान करून महादेवाचे स्मरण करून व्रताचा संकल्प करा. यानंतर सायंकाळी प्रदोष मुहूर्तावर शिवमंदिरात जाऊन किंवा घरीच महादेवाची विधिवत पूजा करा. पूजा करताना शिवलिंगाला गंगाजल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करा. त्यानंतर पांढरे चंदन लावा. महादेवाला बेलपत्र, भांग, धतुराचे फूल, शमीची पाने, पांढरी फुले, मध, भस्म, साखर इत्यादी अर्पण करा. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यानंतर शिव चालिसाचे पठण करा आणि बुध प्रदोष व्रताची कथा वाचा. यानंतर साजूक तुपाचा दिवा लावून शंकराची आरती करावी. यानंतर क्षमा मागत जीवनातील सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी करून पुन्हा महादेवाची पूजा करावी. सूर्योदयानंतर उपवास सोडावा. प्रदोष व्रत पूजा साहित्य. महादेवाच्या प्रदोष व्रताच्या दिवशी पूजा करताना पूजेच्या साहित्यात गंगाजल, दूध, फुले, बेलपत्र, धूप, दीप, अक्षदा, रोळी, मिठाई, पांढरे चंदन आदी. आरती करण्यासाठी पाण्याने भरलेला कलश, बेलपत्र, धतुरा, भांग आणि इतर साहित्य आवश्यक आहे. यासोबतच देवी पार्वतीला सौभाग्याचे साहित्य आणि अलंकार अवश्य अर्पण करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.